मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 याकरिता पेपर क्रमांक 1 चा आपण अभ्यास करीत आहोत. पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयाचा आपण अभ्यास करीत आहोत आणि या history या सब्जेक्टमध्ये स्पेसिफिकली आपल्याला 10 युनिट्स अभ्यासक्रमामध्ये 10 युनिट दिलेले आहे आणि या 10 युनिट पैकी आपण युनिट क्रमांक 2 ancient history याला आपण सुरुवात केलेली आहे आणि यामध्ये आज आपण गुप्त कालाचे संस्थापक श्री गुप्त यांच्याविषयी आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 पेपर 2 history युनिट 2 वर आधारित हा आपला लेक्चर क्रमांक 9 आहे. यापूर्वीचा म्हणजे लेक्चर क्रमांक 8, या लेक्चर क्रमांक 8 मध्ये आपण अभ्यास केलेला आहे संगम साहित्य आणि संगम साहित्य कशा प्रकारे आपल्याला तमिलकम प्रदेशाविषयी माहिती देतात. आता हे तमिलकम प्रदेश म्हणजे काय आहे तर चेर, चोर, पांड्य याविषयी माहिती आपल्याला कशा प्रकारे संगम साहित्यातून मिळतात. सोबतच संगमकालीन जे प्रदेश आहे यांचे जे शासक आहे याविषयी आपण प्रीवियस सेशन मध्येच डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे. तर आजच्या पर्टिक्युलर सेशन मध्ये आपण आणखीन एक नवीन टॉपिक आपल्या महाराष्ट्र सेट परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यास करीत आहोत आणि हा नवीन टॉपिक म्हणजे गुप्तकाल आहे आणि गुप्त कालाचे संस्थापक श्री गुप्त यांच्याविषयी आजच्या पर्टिक्युलर सेशन मध्ये आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. सोबतच जे student Maharashtra SET examination paper 2 history मधून टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी कंप्लीट कोर्स पेपर 2 history चं अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे. डेली आपल्याला लाईव्ह सेशन्स प्रोव्हाइड केले जातील. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर आहे. आता बघा, संपूर्ण अभ्यासक्रम हा 10 युनिटमध्ये आपल्याला डिवाइड दिसून येईल. सो टोटल 10 युनिट्सवर आधारित व्हिडिओ लेक्चर अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे. आता संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स प्लस आपल्याला डेली क्लासच्या PDF provide केले जाणार आहे. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका म्हणजेच PYQ सुद्धा अवेलेबल आहे. सरावासाठी MCQs आहे, वीकली टेस्ट आहे आणि complete paper 1 free of cost आहे पेपर 2 history वर. सो महाराष्ट्र सेट एक्झाम 2025 ची आपली नवीन बॅच स्टार्ट होत आहे मंडे पासून. सो मंडे पासून स्टार्ट होणाऱ्या आपल्या नवीन बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून घ्या. कोर्स जॉईन करण्याची फीज मात्र 12,000 आहे, यावर सुद्धा आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कंप्लीट पेपर 2 with paper 1 available आहे. या व्यतिरिक्त प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करू शकता. स्टोअरला ऑप्शनला सिलेक्ट करून येथे कोर्सला सर्च करून घ्या. अशा प्रकारचा आपल्याला इंटरफेस दिसून येईल. डायरेक्ट इथूनही कोर्सला परचेस करू शकता, किंबहुना ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. बरं, आता मला वाटतं की एक तर गुप्तकाल, ठीक आहे. आता गुप्तकाल आपल्या एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून लक्षात घ्या की गुप्तकालाविषयी माहिती आपल्याला कशा पद्धतीने मिळतं. ठीक आहे, गुप्तकालीन आपल्याला बघा, गुप्तकालीन सोर्सेस मी यापूर्वी सुद्धा सांगितलेला आहे, पण परत रिपीट करणार, कारण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये पेपरचा जर आपण विचार केलेला इतिहास या विषयाचं, सो अभिलेख असो, साहित्यिक स्रोत असो, यांच्यावर भरपूर प्रमाणात प्रश्न आपल्याला विचारलेले आहे. त्यामुळे गुप्तकालीन इतिहास जाणून घेण्याचे दोन सोर्सेस आपल्याला दिसून येतात. एक तर साहित्यिक स्रोत आहे, ठीक आहे, साहित्यिक स्रोत सोबतच काही पुरातत्वीय स्रोत सुद्धा म्हणजे अभिलेख सुद्धा अवेलेबल आहे. सो विदेशी विवरणातून सुद्धा आपल्याला गुप्तकालीन माहिती मिळते. याचा अर्थ जर गुप्तकालाचा अभ्यास करायचा आहे तर गुप्तकालाविषयी साहित्यिक, पुरातत्वीय आणि विदेशी अशा तीनही साहित्यातून आपल्याला काय मिळतं, माहिती मिळताना दिसून येतं, हो की नाही? चला, तर यामध्ये आपण साहित्यिक स्रोत सर्वप्रथम जाणून घेणार आहोत की असे कोणते साहित्यिक स्रोत आहे, ठीक आहे, ज्यातून आपल्याला गुप्तकालीन माहिती, इन्फॉर्मेशन आपल्याला मिळतं. ठीक आहे, सो वायू पुराण आहे, मत्स्य पुराण आहे, विष्णू पुराण आहे, ब्राह्मण पुराण आहे, भागवत पुराण आहे, स्कंद पुराण आहे, मार्तंड पुराण आहे. साहित्यिक स्रोतांमध्ये पुराण सर्वप्रथम आहे. या पुराणातून गुप्त वंशाचे प्रारंभिक इतिहास आपल्याला माहीत होतो. ठीक आहे, सो पुराण हा सुद्धा गुप्तकालीन इतिहास जाणून घेण्याचा एक महत्त्वपूर्ण आपल्याला काय दिसून येतं, महत्त्वपूर्ण साधन म्हणू शकता. ठीक आहे, आपल्याला दिसून येतं. बौद्ध ग्रंथ सुद्धा आपल्याला माहिती देतात. ठीक आहे, लिहून घ्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करत चला, कारण आपल्या एक्झामिनेशनसाठी हा प्रत्येक पॉइंट आपल्या सगळ्यांना महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि एक्झामिनेशनचा हा टर्निंग किंवा मोस्ट इम्पॉर्टंट या स्वरूपाचा टॉपिक असणार आहे. ठीक आहे, सो बौद्ध ग्रंथ बघा, ठीक आहे. सो बौद्ध ग्रंथांमध्ये आपण सर्वप्रथम फोकोकी बघतो. आता हे फो मी सांगितलं आहे यापूर्वी सुद्धा, फो को की, ठीक आहे, हे कोणाची रचना आहे? सो फाहियान चीनी यात्री आपण बघतो. सो फाहियान यांची रचना आहे. आता फाहियान कधी आले? तो फाहियान लक्षात घ्या, चंद्रगुप्त द्वितीय, ठीक आहे, ज्यांना आपण विक्रमादित्य म्हणतो, ठीक आहे, फाहियान चंद्रगुप्त द्वितीयांच्या टाइम पिरियडमध्ये भारतात आलेले आणि त्यांचं जो बुक आहे तो फोकोकी म्हणून प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये त्यांनी मध्य देश याचं वर्णन केलेलं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. सो फाहियानची रचना कोणती आहे? फोकोकी हे फाहियानची रचना आपल्याला दिसून येतं. यानंतरची रचना आहे सियुकी. आता सियुकी कोणाची रचना आहे तर लक्षात घ्या, सियुकी हे आपल्याला वेनसंग यांची रचना दिसून येतं. वेनसंग यांची रचना आहे सियुकी. कोणाची? वेनसंगची रचना आहे सियुकी. सो हे वेनसंग हर्षवर्धन, आपण वर्धन घराण्याचे शासक बघतो हर्षवर्धन. सो हर्षवर्धन यांच्या टाइम पिरियडमध्ये भारतात आलेले होते आणि त्यांचा जो यात्रा वृत्तांत आहे ते सियुकी म्हणून प्रसिद्ध आहे. हर्ष सोबत त्यांनी काही गुप्त शासकांचा सुद्धा उल्लेख केलेला आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. आता भारत तथा मालदीव पुंज म्हणून एक रचना आहे. भारत तथा मालदीव मलयद्वीप, भारत तथा मलयद्वीप पुंज, ठीक आहे, ही इत्सिंग यांची रचना आहे. इत्सिंग यांची ही प्रमुख रचना आपल्याला दिसून येतं. इत्सिंग आपल्याला दिसून येते की 673 इसवी मध्ये भारतात आलेले आणि हे गुप्त वंशाचे प्रथम शासक श्रीगुप्त यांचा उल्लेख करते. कोणाविषयी हे वर्णन करतात? श्रीगुप्त. आता श्रीगुप्त कोण आहे? तर श्रीगुप्त हे गुप्त वंशाचे संस्थापक आपल्याला दिसून येतं आणि गुप्त वंशाचे संस्थापक इत्सिंग यांच्याविषयी माहिती देणारे आपल्याला कोण दिसून येतात? इत्सिंग आपल्याला श्रीगुप्ताविषयी माहिती देताना दिसून येईल. सो हे तर झालं बौद्ध ग्रंथ, ज्यामध्ये फोकोकी आहे, सियुकी आहे, भारत तथा मलयद्वीप हे प्रमुख आपल्याला बौद्ध ग्रंथ दिसून येतात जे गुप्तांविषयी आपल्याला माहिती देतात. या व्यतिरिक्त काही गैर धार्मिक ग्रंथ सुद्धा आपल्याला दिसून येतात. आता हे गैर धार्मिक ग्रंथ कोणते आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊया, कारण हे बघा हा पार्ट आपल्या एक्झामिनेशनला खूपच इम्पॉर्टंट स्वरूपाचा आहे आणि या सोर्सेस विषयी 100% आपल्याला प्रश्न जे आहे ते एक्झामिनेशन मध्ये असतात. ठीक आहे, त्यामुळे हा भाग कोणीही स्किप करायचं नाही आहे. ठीक आहे, या भागातून 100% हमखास आपल्याला प्रश्न जे आहे ते आपल्या एक्झामिनेशन मध्ये येताना दिसून येणार आहे. ओके, त्यामुळे हा भाग इम्पॉर्टंट, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट स्वरूपाचं आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. सो गैरधार्मिक ग्रंथांमध्ये बघा, गैर धार्मिक ग्रंथ. आता गैरधार्मिक ग्रंथांमध्ये सर्वप्रमुख काय असणार आहे तर यामध्ये नीतिसार. ठीक आहे, सो हे नीतिसार जो आहे कांदक यांची रचना आहे, कामंदक यांची रचना आहे. ठीक आहे, कामंदक यांची रचना आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, नीतिसार. यामध्ये गुप्तकालीन राजतंत्र जे आहे, गुप्तकालीन राजतंत्र याविषयी आपल्याला प्रकाश किंवा याविषयी माहिती या प्रमुख ग्रंथातून आपल्याला मिळते. यानंतरचा प्रमुख ग्रंथ आहे कालिदासचं काव्य आणि नाटक. ठीक आहे, कालिदासांची जी रचना आहे, ठीक आहे, कालिदासांचं रचना, ओके, ठीक आहे, आवाज येतोय, बर. सो I think sound कमी येतोय.
ठीक आहे, क्लिअर आहे आता? बर, मी आपल्याला धार्मिक बरं आवाजाविषयी एकदा सांगा बरं, क्लिअर येतोय का? ठीक आहे, ओके, फीडबॅक देत चला. गैर धार्मिक ग्रंथांविषयी आपण बोलत आहोत.
क्लिअर आहे आता?
हा, येतंय ना?
मी आपल्याला गैरधार्मिक आवाजाविषयी एकदा सांगा बरं, क्लिअर येतोय का?
हा, ठीक आहे, ओके ओके. मला सांगा टायमिंग विषयी ठीक आहे का? महाराष्ट्र सेट पेपर 2 history चं टायमिंग 4 PM, ठीक आहे, 5 PM पण होऊ शकतं, असं काही नाही, कारण मॉर्निंगमध्ये स्टुडंटला जॉईन होण्याला प्रॉब्लेम यायच्या. ठीक आहे, सो ठीक आहे, ओके, ठीक. काही समस्या असेल तर व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज करू शकता. ठीक आहे, टायमिंगविषयी. चला, गैरधार्मिक ग्रंथांमध्ये मी नीतिसार सांगितलेलं, कामंदक यांची रचना आहे नीतिसार. ठीक आहे, सो नीतिसार हे कामंदक यांची रचना आपल्याला दिसून येणार.
यामध्ये आपल्याला गुप्तकालीन राजतंत्राविषयी माहिती मिळते. सेकंड इम्पॉर्टंट कालिदासजी, कालिदास यांच्या रचनातून गुप्तकालीन समाज आपल्याला आणि चंद्रगुप्त द्वितीय यांच्याविषयी आपल्याला सूचना देणारा देवी चंद्रगुप्तम हा महत्त्वपूर्ण नाटक आपल्याला दिसतो. चला, या व्यतिरिक्त आपल्याला नेक्स्ट जो महत्त्वपूर्ण ग्रंथ, ओके, ग्रंथांना ओके रिपीट काय करायचं आहे, गैरधार्मिक ग्रंथ की पूर्णतः धार्मिक ग्रंथांपासून पूर्णतः रिपीट करायचं आहे. ओके, सांगा बरं. ओके, ठीक आहे. नेटवर्क इश्यू आहे का? हां, नेटवर्क स्लो आहे. बफरिंग होत आहे का? हां, बफरिंग होत असेल, हां, तर त्याविषयी सुद्धा थोडा सांगा. ओके, हां, नेटवर्क जरा स्लो आहे आज रोजच्या तुलनेत. ओके, सो यानंतर आहे कौमुदी महोत्सव. ठीक आहे, कौमुदी महोत्सव आहे, महोत्सव. ठीक आहे, कौमुदी महोत्सव कोणाचं रचना आहे? विज्जिका यांची रचना आहे, विज्जिका. ठीक आहे, विज्जिका यांची रचना आहे ही. ओके, गैरधार्मिक ग्रंथांमध्ये नीतिसार हे कामंदक यांची रचना आहे. ठीक आहे, रायटर आहे कामंदक म्हणून, आणि त्यांनी गुप्तकालीन राजतंत्राविषयी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, सेकंड आहे कालिदासजी. कालिदासजीच्या भरपूर आणि ज्यामध्ये मी समोर जेव्हा ठरणार आहेत. ठीक, बर, नेटवर्क बरं, काय प्रॉब्लेम होत आहे एक्झॅक्टली?
त्यामध्ये मी समोर जेव्हा ठरणार आहे. बघा बरं,
ठीक,
व्यवस्थित आवाज. बरं, काय प्रॉब्लेम होत आहे एक्झॅक्टली?
व्यवस्थित आहे. ठीक आहे, बरं, कामसूत्र हा वात्सायन यांची रचना आपल्याला दिसून येतं आणि कामजीवनाचा समस्त जे पक्ष आहे कामजीवनाचा समस्त पक्ष हे कामसूत्रामध्ये वर्णन केलेलं आहे. यानंतर आहे मृच्छकटिकम. ठीक आहे, मृच्छकटिकम हे विचारलं सुद्धा आहे, तर लक्षात घ्या, ही शूद्रक यांची रचना आपल्याला दिसून येतं. शूद्रक यांची रचना आहे मृच्छकटिकम. ठीक आहे, यामध्ये दरिद्री ब्राह्मण, चारुदत्त एवं गणिका वसंत सेना यांचं प्रणय कथांवर आधारित यथार्थवाद. सगळ्यांना व्हॉइस ब्रेक होतोय का?